जंगलामध्ये ना असं पाणी प्यायला लागतंय. नमस्कार मित्रांनो, डांगाण हुल्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं आदिम स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. तर पूर्वीपासून आदिवासी समाज हा ह्या निसर्गात, ह्या डोंगर दऱ्यात राहत आला आहे आणि तो कंदमुळे असतील किंवा कुठली शिकार करणे हे त्याला सहज अवगत. तर असंच आपणही ना हे जंगलामध्ये चाललो आहे बरं का मित्रांनो. आता पुढे कशासाठी चाललो आहे हे आपल्याला या व्हिडिओमधून बघायला भेटणारच आहे. बाकीचे सहकारी पुढे गेलेत आणि आपण चाललो आहे. तर चला आता जागेवर जाऊन बघणार आहे आपण कशासाठी आलो आहे ते.
मित्रांनो, जंगलामध्ये ना असं पाणी प्यायला लागतंय, हे पहा. तर आता आपण बरंच फिरून फिरून म्हणजे तहान लागली आणि आता आपण हे पाणी प्यायचे. तर आता हे पाणी आमच्या जंगलामध्ये असंच पाणी राहते आणि हे प्यावं लागते. हे पहा आपल्याला. शपथ येत ना, हे बुटीना पाणी प्यायला लागते. जंगलातला खूप दम लागलाय आणि इथे पाणी भेटला. आता हे पाणी पिलोय, जरासं बरं वाटलंय. चला आता बाकीची मंडळी आहेत त्यांच्याकडे जायचे आपल्याला. चला मित्रांनो, बाकीची मंडळी गेले इकडे ह्या जंगलामध्ये. कोण कुठे गेला, कोण कुठे गेला, प्रत्येकजण वेगवेगळे शोधात गेलेत. आणि आपण फिरत असताना ना मित्रांनो, आपल्याला इथे एक वनस्पती भेटली या खाली आडवामध्ये. तर ती वस्तू आपल्याला काढायची. तर मग त्याच्यासाठी आता आपल्याला पहिलं ह्या इथून उतरून हळूहळू तिथपर्यंत जायचे आणि पाहूया बरं किती खोल आहे किंवा किती केवढी आहे. तर आता आपल्याला पहिलं खाली जावं लागेल. तर चला आता ह्या अडचणीतून, वाटही थोडी अडचण आहे मित्रांनो. कसे आडवच आहे ही सगळी धस आहे उभा, खाली खोल आहे. तर मग आता आपण प्रत्यक्ष जवळ गेल्याशिवाय तर आपल्याला काही पाहायला भेटणार नाही. तर मग आता आपण खाली जाऊ. मित्रांनो, आपण इथं आलो आहे. ही हा वर धस आहे उंच, आपल्या पाठीमागे इकडे एक टपर आहे खडकाचा, आणि ते उतरून अजून थोडं खाली खोल आहे बरं का हे मित्रांनो. हे पहा, तर ही वनस्पती आहे इथं. तर ह्या वनस्पतीसाठी आपण इथं आलोय. काढायचे आपल्याला अडचणी ते आहे, पण मग आपण काढावं तर लागणारच आहे.
तर ही वनस्पती मित्रांनो खायला एकदम चांगली, पौष्टिक आहे. हे आमच्याकडं फार दुर्मिळ होत चाललेली वनस्पती ही कवदर म्हणून, म्हणजे रानकेळ, रानकेळीसारखीच तरी कवदर आहे. तर ती आता काढायची आहे आपल्याला. तर आता आपण ती काढू आणि मग नंतर तिचा म्हणजे महत्त्व कसं आहे काय आहे हे आपण जाणून घेऊ. तर ती काढायलाही थोडीशी अडचण येते मित्रांनो, पण पाहू, प्रयत्न करून पाहिल्याशिवाय ते काय हरकत नाही. मित्रांनो, खणायलाही थोडंसं अवघड आहे, बाजूला खडकाचा टपर आहे, त्याच्यामुळं चांगलं खणता येत नाही. आणि इकडच्याही बाजूला दगड आहेत, लागली दगड लागली बरं का मित्रांनो नडकीचे. काय खणल्याशिवाय तर पर्याय नाही. इथे थोडंसं अडचणीतच आहे, जोरनं खणता येत नाही, खालूनही हात टांगल्यावानी होतोय. आणि वरच्याही बाजूला दोन्हीकडून टपर आहे आणि ती नेमकी दोन्ही खडकांच्या चिमट्यामध्ये चाललंय वजं वजं. खणू आपण, प्रयत्न करून पाहू. काढावं तर लागणारच आहे, काढणारच. माती वडायला लागते हातानं, हातानं म्हणजे कुदळीनंच वडायची, कारण अडचण येते खणायला. मित्रांनो, एक दुर्मिळ वनस्पती, चांगली शरीरासाठी चांगली आहे, आयुर्वेदिक आहे आणि म्हणूनसाठी आपण आपला एवढा तरफड चालला आहे. तर ती वर जाऊन हे पहा, हे मुळ्या दिसतात मित्रांनो खाली आपल्याला, ती मोकळी करायची, मोकळी होत आली. हे पहा, थोडक्यात गुंतून राहिली आणि सगळ्या मुळ्यांचा जाळा खाली तयार झाला आहे, त्याच्यामुळं ती निघत नाही. त्या काडीनं मुळ्या मोकळ्या करून मग ती काढावं लागणार आहे बाजूला. हे पहा, आता हे दुसऱ्या हत्यारानं खणता येत नाही, त्याच्यामुळे एक काडीचा धसका काढला आहे आणि त्या धसक्यानं त्या हळूहळू त्या मुळ्या मोकळ्या करायचं काम चालू आहे. आता ती निघायच्या बेतावर आहे मित्रांनो. आता ही आपण ओढून पाहू, ओढून ओढून ढिली करून ती काढायची. हे पहा, आता कॅमेरा हलतोय आणि अडचणीत आहे. हे पहा माती आणि ते आता निघत आले मित्रांनो, ही निघाल्यात. हे पहा मुळ्या निघाल्या आणि ही आता जमिनीपासून आपण काढून बाहेर घेतली. आता हे आपल्याला वर काढायला लागणार आहे. तर हे पहा, अशी गाठ तयार राहते खाली. तर आता आहे ना ही आपण काढली, खालून अडचणी खोले हे तुम्हाला दाखवलं. आता हे आपण वरच काढायचे, पाहू आता कशी निघते वर.
तर आता वर काढून घेऊ आणि मग पाहू आपण घरी घेऊन जायला लागणार आहे ती आपल्याला. मित्रांनो, बऱ्याच कष्टानंतर ही वनस्पती आपण काढली बरं का. लय उशीर झाला, काढायला सुद्धा अडचणीत होती. ह्या दोन्हीकडूनही दगडी होत्या आणि त्या दगडींच्या मधोमध होती, खणायला थोडंसं अवघड जात होतं. तर ही वनस्पती आपण आता काढली कौदर. ही अशी असते पहा, खाली मुळ्या असतात आणि हे वर असं रानकेळीसारखंच असतंय. तर ह्या मुळ्या पहा आणि ह्या मुळ्यांमुळं ती निघत नव्हती. तर मित्रांनो, आता ही कौदर आपल्याला दिसते. ही कौदर आपण बऱ्याच अडचणामध्ये होती आणि त्या अडचणातून मंडळी इथपर्यंत आणली. तर ती कौदर म्हणजे काय आहे ना मित्रांनो, कौदर म्हणजे ही रानकेळीचंच रानकेळ म्हटलं तरी चालेल. एकदम केळीसारखीच पानं राहते त्याला. इथं हा कंद राहतोय आणि ह्या मुळ्यात, ह्या मुळ्यांमुळं ती काढायला थोडीशी अवघड जाते. आता हे पास्ट आहेत मित्रांनो, हे पोंड लावून खायचे बरं का पहिले. आणि याच्या आतमध्ये कंद असतोय, तो कंद पौष्टिक आहे, शरीराला चांगले आहे, आरोग्यास एकदम रोगप्रतिकारक शक्ती वाढते. तर अशी ही वनस्पती आज आपल्याला भेटली. आता ते बाकीचे आपले मित्र कुठं गेलेत, बरेच जण होते, प्रत्येकजण गेला आपापल्या शोधामध्ये काहीतरी शोधायला आणि आपल्याला ही वनस्पती भेटली मित्रांनो, कौदर. तर पाठीमागं 2-4 वर्ष झाले कोरोनाचा काळ होता आणि ह्या कोरोनाच्या काळामध्ये मित्रांनो ह्या कौदरीचा पाणी प्यायलं ना तरी रोगप्रतिकारक शक्ती वाढत होती. तिचा काला खाला ना, काला म्हणजे ते जे सोंडगा येतो त्याची त्या केळांची भाजी किंवा तो जो दांडा येतो तो दांडा सोलून खायचा. याच्यामुळं काय झालं मित्रांनो, आमच्या आदिवासी भागामध्ये कोरोना तर आलाच नाही, कसा होता तो, बरेच लोकांनी हे खाल्ले. एकदम सकस आहार आहे.
आमचे पूर्वज खायचे मित्रांनो हे. आणि आज कसं आहे, आम्ही बरेच जण ह्या शोधामध्ये बाहेर पडलो आहे आणि बाकीचे गेले, कोण कुठं गेलं कोण कुठं. आपल्याला ही वनस्पती भेटली आणि ती आपण लईच कष्ट घेऊन काढली मित्रांनो. ह्या मुळ्या आपल्याला दिसतात, ह्या मुळ्यांमुळं ती सहसा निघत नाही. आणि आता ह्या वनस्पती मित्रांनो आमच्या भागामध्ये एकदम क्वचित प्रमाणात राहिल्यात, अडचणीच्या ठिकाणी राहिल्यात. कारण ह्या आमच्याकडे जे रानडुकरं आहेत त्या रानडुकरांनी ह्या वनस्पती फार खाल्ल्या, मारल्या, त्याच्यामुळं ह्या वनस्पती आता नामशेष होत चालल्यात. मग आता ही डुकराच्या हातून नुकसान होण्यापेक्षा आपण शरीराला खाल्लेली केव्हा चांगली, आणि त्याच्यामुळं आज आपण ती काढली, ह्या वाटानं घेऊन आलो इथं. आता इथून ती जरा आपल्याकडं काही कोयता वगैरे नाही, एखादा कोणी आला तर तिच्याकडून कोयता घेऊन ती साळून व्यवस्थित आणि आपण घरी घेऊन जाणार आहे. आणि मग घरी ती कंद कसा राहतोय, कुठं राहतो, तो कसा कापायचा, शिजवायचा, खायचा, हे आपण या व्हिडिओमध्ये पुढं पाहणार आहे.
खाऊ शकत नाही.
कसा लागत आहे?
तर मित्रांनो, माझ्याकडं कोयता नव्हता, आमचा दशमामा भेटला, त्याच्याकडून घेतला कोयता. म्हणलं थांबा तुम्हाला नाही येत, फार तोडून टाकलंय. आता ठीक आहे म्हणलं, मग द्या तुम्हीच करून. आता त्यांचं चाललं हे सोलायचं काम. तर हे पाय असा सोलून घ्यायला लागत आहे. आता हे अजून बरंच सोलायचे, ते आपल्यालाही त्याच्यात नक्की माहीत नाही. आणि कोयता नसल्यामुळं बरंच मी त्याचा खालून तोडलं आहे. तर जाऊ द्या, आता जेवढा निघेल तेवढा निघेल. आता ह्या माणसांना पुणे मामा आहेत आमचे, त्यांना विचारा कसं हो, काय कसं लागत आहे ह्या?
चांगला लागत आहे खायला, म्हणजे त्याच्यासारखी वस्तूच नाही.
आता तुम्ही आता खायला, आता मी खायलात बा, पण मग अशी वस्तू म्हणजे भेटतच नाही आता.
हा. भेटतच नाही आता, भेटू शकत नाही.
ह्या डुकरांनी फार संपवल्या.
हा, संपवलं संपवलं.
काहीच ठेवलं नाही.
डुकराने आता काहीच ठेवलं नाही.
मग त्याच्यामुळंच म्हणलं आज आहे ना, आज ही वस्तू भेटली, ही सोडायची नाही म्हणला, ही घरी घेऊन जायचीच बुवा. ते नेमकं कोयत्यामुळं आबाळ झाली ती, बरं झालं तुम्ही भेटले आणि बरंच काम म्हणजे आता सोपा झाला या बुवा.
हम्म, हम्म.